Pune जिल्ह्यात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्यात लहानगा गंभीर जखमी झाल्याची घटना पुन्हा एकदा घडली आहे. चाकणजवळ कडाचीवाडी परिसरात हा प्रकार घडलाय. भटक्या कुत्र्यांचा प्रश्न या हल्ल्यानंतर पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
हे दृश्य पाहिल्यावर तुमच्या अंगावर भीतीचा काटा आल्याशिवाय राहणार नाही. चाकणजवळ असलेल्या कडाची वाडीत भटक्या कुत्र्याच्या टोळक्यांनी थेट चिमुकल्या मुलावर हा असा प्राणघातक हल्ला केला. हा लहान मुलगा बाहेर खेळत असताना कुत्र्याच्या टोळक्यांनी या लहानग्यावर हल्ला चढवला. कचऱ्या कुंड्यावर मांसाहार करणारे भटके कुत्रे आता थेट लहानग्यांना लक्ष्य करत असल्याचं दिसतंय. या लहानग्यावर कुत्र्यांनी हल्ला चढवलेला असताना आजूबाजूची लोक धावून आल्यानं या मुलाचा जीव वाचला. मात्र या हल्ल्यात हा मुलगा गंभीर जखमी झालाय. या घटनेनंतर भटक्या कुत्र्यांवर कारवाईची मागणी आता जोर धरू लागली आहे.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीतून भटकी कुत्री ही पहिल्यांदा चाकण परिसरातील झाडी झुडपांमध्ये आणून सोडली जात होती आणि त्याचाच परिणाम हा चाकण नजीकच्या सर्व ग्रामपंचायतींवरती झाल्याचं पाहायला मिळतंय. चाकण नजीक असणाऱ्या सर्व ग्रामपंचायतींमध्ये भटक्या कुत्र्यांचं जे प्रमाण आहे ते वाढल्याचं पाहायला मिळतंय. सुमारे दहा ते वीस अशा प्रमाणामध्ये फिरणारी जी टोळकी आहे ती कुत्र्यांची जी टोळकी आहे ती शेकडोंच्या घरामध्ये पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. चाकण परिसरातील कडाचीवाडी ग्रामपंचायतमध्ये हा प्रकार घडलेला आहे.
पुणे जिल्ह्यासह राज्यात अनेक ठिकाणी भटक्या कुत्र्यांची समस्या दिवसेंदिवस गंभीर होताना दिसतीये. चार दिवसापूर्वी सांगलीमध्ये भटक्या कुत्र्यानं मुलाच्या तोंडाचे लचके तोडले होते. सांगलीतील संजय नगर भागात ही घटना घडली. घराबाहेर खेळत असताना कुत्र्याने मुलावर अचानक हल्ला केला. या हल्ल्यात मुलगा गंभीर जखमी झालाय. या हल्ल्यानंतर मुलाला पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं. यानंतर सांगली शहरातील भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर सांगली महापालिका दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करण्यात येतोय. दिवसेंदिवस तीव्र होत असलेल्या या भटक्या कुत्र्यांचा प्रश्न कोण सोडवणार अशी विचारणा सध्या सगळ्या स्तरातून होतीये. Bureau report, Pudhari news.